हॅलो नमस्कार. आज होती आमच्या गावची यात्रा. तर अ, चैत्र महिन्याच्या अष्टमीला आणि नवमीला आम्ही राहतो तिथं काळूबाईच्या मंदिराच्या पुढं अ, यात्रा भरते. तर आम्हाला यात्रेत जायचं होतं. तर अगोदर तर आम्ही गेलो मंदिरात. गेल्या गेल्या मंदिरात जाऊन अ, देवीचं दर्शन घ्यायला लाईन लागलेली होती. तर लाईनमध्ये उभं राहून दर्शन घेतलं. आणि इकडं अ, एका साईडला जी पालखी आहे ना, तर त्या पालखीची मिरवणूक होते गावातनं सकाळी. तर अ, ती पालखी पण तिथं ठेवलेली होती. तर तिथं जाऊन पाया पडलो आम्ही. अ, त्याचबरोबर मंदिरात पण अ, दर्शनासाठी लाईन लागलेली असते. अ, तर तिथं जाऊन पण आम्ही दर्शन घेतलं मंदिरामध्ये. बघा किती छान असं सजवलेलं होतं, खूप छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी. आणि हे जे मंदिर आहे ना देवीचं, पूर्ण मुकुट आणि पाठीमागचं जे आहे ते पूर्ण चांदीचं केलेलं आहे. तर इतकं सुंदर दिसतं ना, खूप छान आहे. पहिली तर इथं दगडी मूर्ती होती, पण गेल्या दोन वर्षात हे पूर्ण चांदीचं करून घेतलेलं आहे ओरिजिनल. तर हे खूप छान दिसतं. आतमध्ये गेलो आणि दर्शन घेतलं. नंतर मग मुलांना अ, यात्रेमध्ये फिरायचं होतं, काय काय घ्यायचं होतं त्यांनी येताना बघितलेलं होतं. तर अ, नंतर मग फिरलो यात्रेमध्ये. यात्रेमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळं मला इतकं काही शूट करायला जमलं नाही. मी थोड्या थोड्या क्लिप्स घेतल्या होत्या, कारण आमच्यासोबत मुलं पण होती. मुलांचा हात पकडून चालावं लागत होतं, त्यामुळे जास्त काही मी क्लिप्स घेतल्या नाहीत, थोडं थोडं शूट केलेलं होतं. नंतर मग मुलांनी हे बबल्स वगैरे घेतले होते, गॉगल्स वगैरे काय काय घेतलं होतं मुलांनी. अ, तर मी दाखवेनच घरी गेल्यावरती. अ, यात्रेत काय खूप गर्दी असल्यामुळे आम्ही जास्त वेळ नाही थांबलो. दुसऱ्या दिवशी पण यात्रा असते, म्हटलं की दुसऱ्या दिवशी यायचं म्हणून निघालो घरी. खरं तर आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, पण थोडंसं फिरायचं म्हणून आम्ही यात्रेत आलो होतो. तसंही म मुलं घरात गरमीमुळं बसून बसून खूप बोर होतात. नंतर मग मुलांनी हे बबल्स वगैरे घेतले होते, त्याचबरोबर गॉगल घेतले आणि ह्या दोन टोप्या मी दोघांना घेतल्या. टोप्यांची क्वालिटी खरंच खूप छान होती, अ, खूप अशा अ, छान क्वालिटीच्या आहेत. खरं तर स्वराजला घ्यायचीच नव्हती, स्वराजला दोन तीन आहेत आता. अ, शौर्यचं आता डोकं मोठं झाले, तर शौर्यला पहिल्या बसत नाहीत म्हणून घ्यायचे होते. पण स्वराज आजकाल खूप हट्ट करतो अ, आणि मागतो, मग त्याला घ्यावंच लागतं. नंतर मग मी हे झुमके घेतले होते. मी घेते तर पण कधी घालत नाही, असंच घेऊन ठेवलं. नंतर मग मी ही छोटीशी पर्स घेतली होती. तर हा पर्स अडकून बसला आणि म्हणतो माझ्यासाठी हे पर्स छोटी आहे म्हणून. तर मला बायका म्हणतात की तुझं बरं आहे तू की तुला मुलगी नाही म्हणून तुझं सगळं सामान व्यवस्थित राहत असेल. तर माझं ना माझा हा मुलगा आहे की माझ्या लिपस्टिकपासून आयब्रो पेन्सिल, माझ्या पर्स, बांगड्या सगळं खराब करतो, काही नीट ठेवत नाही, त्याला सारखं नटायला लागतं. तर नंतर मग आम्ही हे दुसऱ्या दिवशीच्या क्लिप्स आहेत. तर आम्ही दुसऱ्या दिवशी पण गेलो होतो फिरायला. दुसऱ्या दिवशी मिस्टर आमच्यासोबत आले नव्हते, तर आम्ही अ, गेलो होतो आमच्या शेजारच्या ताई आणि मी. आणि मग संध्याकाळी ना इथं अ, मंदिराच्या पुढं जो मंडप होता तिथं एक शाहीर आले होते आणि त्यांचा कार्यक्रम होता.
सर्वांनी जोरात एकदा टाळी वाजवूया.
ताण पडेल अशा प्रकारे का? कारण की चांग भलं म्हणजे चांगलं होऊ दे आणि भलं दिसू दे, याचा अर्थ चांग भलं असा आहे. विश्वाचं चांग भलं होऊ दे. आणि जोरात चांग भलं म्हटल्यानंतर शरीरातील बहात्तर हजार नाड्यांचा व्यायाम होतो असं मला अध्यात्मशास्त्र सांगतं. त्याच्यामुळे दोन्ही हात वर झाडून ज्याला ज्याला देवानं हात दिले त्यांनी चांग भलं बोला. काळूबाईच्या नावाने हे!
नंतर मग तिथं थोडा वेळ आम्ही कार्यक्रम बघितला आणि मग नंतर आलो आम्ही घरी. मुलांना पण थोडा वेळ बसले, पण नंतर बसू वाटत नव्हतं तिथं आणि मग घरी निघालो आम्ही. तर पाठीमागनं बघा संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतं हे लाईटिंग वगैरे खूप छान मंदिर सजवलं होतं त्यांनी. तर संध्याकाळी घरी आलो घरी आलो नंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर मी तुम्हाला दाखवते आज काय घेतलं आम्ही. खरं तर काय घ्यायचंच नव्हतं, असं जाताना ठरवून जातो की नुसतं फिरून यायचं, काय नाही आणायचं यात्रेतनं, पण काय नाही काहीतरी आणणं होतं. मुलांनी कार वगैरे ह्या छोट्या छोट्या किचनच्या घेतल्या होत्या. घरात मुलांकडे खूप खेळणी आहेत म्हणून मी त्यांना मोठी खेळणी नाही घेतली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.